पुढल्या बातमीकडे वळूयात. शरद पवारांनंतर आज सदाभाऊ खोत आणि Gopichand Padalkar यांनी ईव्हीएमच्या समर्थनामध्ये सोलापूरच्या मारकडवाडीमध्ये सभा घेतली. यावेळी Gopichand Padalkar यांनी EVM वापरणाऱ्या देशांचा दाखला देत मारकडवाडीमधून शरद पवारांवरती टीका केली आहे. EVM वापरणाऱ्या देशांची यादी Gopichand Padalkar यांनी वाचून दाखवली आहे.
खोटं सांगायचं बघा, आज देशामधल्या अनेक राष्ट्रांमध्ये EVM वरती निवडणुका होत आहेत. त्यामध्ये अमेरिकेमधले काही राज्य आहेत, त्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, त्यामध्ये बेल्जियम आहे, Bulgaria, Switzerland, Canada, Mexico, Argentina, Brazil, Chile, Peru, Venezuela, Namibia, Nepal, Bhutan, Armenia, शेजारचा आपल्या बांगलादेश. आणि याच्यापेक्षा काय, जो राहुल गांधी तुमच्या गावामध्ये येणार आहे त्याच्या आजोळात इटलीमध्ये सुद्धा EVM वरती निवडणुका होत आहेत. राहुल बाबाला माझा सवाल आहे, पहिला आजोळला जा, मामाच्या गावाला जा, झुक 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 आगेन गाडी, धुराच्या रेस्या हवेत काडी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आमच्या लहानपणी आम्ही म्हणत होतो तू विमानातनं जा आणि इटलीमध्ये काय EVM मधून मतदान होतंय याचा अभ्यास कर ना.